Hey, good evening Komal, what's up?
Hi, good evening.
बघा बघा कोण आलंय, स्मार्ट भावाची स्मार्ट बहीण.
काय ग, आज उशीर झाला? नाही तर रोज 4 वाजेपर्यंत येतेस ना?
हो, ते थोडं लांब गेली होती ना आज, त्यामुळे थोडा उशीर झाला.
अच्छा, काही हरकत नाही, पण अगदी परफेक्ट वेळेला आली आहेस. मस्तपैकी चहा प्यायचा मूड झाला. दीपाली ताई, मस्त कडक असा चहा बनवा. काय, <laughs> जा तू फ्रेश होऊन ये आणि येताना दादाला पण बोलव चहा घ्यायला. <laughs>
दीपाली ताई, चहा मी बनवणार हा, चालेल ना?
अगं कशाला आमच्या मूडची वाट लावतेस?
शटअप हो मग, मला येतो चहा आणि मी छान चहा बनवू शकते. काय दीपाली ताई, हो की नाही?
बनवू शकते की, एकदम बेस्टच बनवू शकते.
हा चला मग आपण चहा बनवूया.
चल चल चल.
आलीस? ये ये ये, बस बस बस. अरे फोन केला होता मी तुला. आरामात आराम, बस. फोन केला होता मी तुला.
अरे केला असेल, बॅगेत होता ना फोन, त्यामुळे लक्षात नाही आलं.
अच्छा बरं बरं, ठीक आहे. पाणी घे, पाणी. सावकाश पी. काय मग, काय पॉझिटिव्ह बाजू?
माझी तर काही नाहीये, पण इथे बरंच काही झालेलं दिसतंय.
हम्म. हम्म.
म्हणजे कधी न बोलणारी काव्या चक्क तिने मला गुड इव्हनिंग विश केलं.
बर.
काय रे, काय झालं इथे?
हम्म. विशेष काय नाही, ते काव्याचा एक्स बॉयफ्रेंड होता, तिला त्रास द्यायचा लय म्हणजे तो. आणि मग मी आणि दीपाल गेलो, त्याला समजावून सांगितलं, जरा ब्रेकअप करायला लावलं आणि त्याने ऐकलं, ब्रेकअप केलं, म्हणून ते निवांत असं.
काय दिवस आले तर, म्हणजे रिलेशन तुटण्याचा आनंद साजरा करणारी पण पिढी जन्माला आली आहे.
नाही नाही, आता हे सिटी आहे कोमल, इथं असंच असतं धावत्या उडीवर, आपल्या गावासारखं गोगलगायच्या पायाने.
अशीच राहिली पाहिजे तरच टिकतात नाती, नाही तर यांच्यासारखं नाही विशीच्या आत 4-5 होऊन बसते.
<laughs> ए हे बघ, पण आपलं असं नाही काय, म्हणजे मला जसं कळतं ना तशी एकच आहे आणि ती विशेष आहे आणि ती लई म्हणजे लई खास आहे.
खरं आहे तुझं बाळ, अशीच राहिली पाहिजे.
हम्म. हम्म.
मरूस तर काय, 7 जन्म टिकणारी.
हम्म. 7 जन्म, 14 जन्म टिकेल.
14?
मग
ठीक आहे, चालेल मला.
चालेल ना, 14 बास होईल ना? नाही म्हणजे मी 28 पण म्हणू शकतो म्हणून म्हटलं.
तू काहीही बोललंस तरी चालेल.
<laughs> येस.
सगळं काय टाकून झालंय बघ आता. आता नुसती उकळीची वाट बघायची.
किती वेळ लागेल उकळी यायला?
अगं काव्या, इकडे ये, उकळेल चहा.
असं?
मॅडम म्हणतील तसं जा.
ओके.
या बस इथे. किती महिन्यांपासून माझं हे पिल्लू आज हसलंय. आज ना मला खूप मस्त वाटतंय, खुश वाटतंय. तुला असं खुश बघून. अशीच नेहमी खुश राहा, आनंदी राहा, वाहत्या पाण्यासारखी अशीच खळखळत राहा.
हो मम्मी, आता नाही मी चिडणार. माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय, सो रिलॅक्स.
हे पण काव्य, प्लीज अशा फालतू मुलांच्या कॉन्टॅक्टमध्ये नको ना राहूस. जे लोकांमुळे आपल्याला त्रास होतो अशा लोकांना आपल्या आसपास पण भटकू द्यायचं नाही. अशा लोकांना आपल्या आयुष्यात स्थानच द्यायचं नाही. कळतं ना तुला मी काय म्हणते ते?
हो कळतंय मम्मी, आता मला चांगलंच समजलंय, सो रिलॅक्स. दीपाली ताई आली का उकळी?
कस्तुरी मॅडमला आज पहिल्यांदा हसलेलं बघितलं. हसल्यावर ही बाई खरंच चांगली देखणी दिसते बरं का. आणि एका आईला शेवटी काय पाहिजे असतो? आपल्या लेकीने हसत राहावं, खुश राहावं, बरोबर ना?
फर्स्ट कप त्यांना, त्यांनी माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला.
हा तर आज माझ्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलंय, त्यामुळे मॅडम नक्कीच माझ्यावरती खुश असणार आहेत आणि आहेत पण.
सेकंड कप दीपाली ताई. मम्मा
सो इथून पुढची माझी वाटचाल बरीच सोपी होणार आहे हे मात्र नक्की. चला आता या स्पेशल हॅपी मोमेंटवर स्वीट काव्याने बनवलेला कडक चहा पिऊयात. आणि सगळ्याजणी हजर आहेत तर आपलं गप गप घुम्याचं रूप धारण करूयात.
काव्या स्पेशल चहा. चेस.
चेस.
कसा झालाय चहा?
काव्या, खरंच चहा खूप छान झालाय हा.
Thank you.
ए अप्रतिम, एकदम कडक.
एवढाही नाही आहे मम्मा, तरी पण thanks.
अगं खरंच खूप छान झालंय. हवं तर किशोरला विचार. हो ना रे किशोर?
हो, बरा झाला, छान झाला.
अडकला बघा, चार चौघात अडकला. बाकी चहा एक नंबर झाला एकदम तुझ्यासारखा.
म्हणजे
ती किशोर इंग्लिश मध्ये काय म्हणते तर गोडाला?
हा, स्वीट स्वीट म्हणतात, स्वीट स्वीट म्हणतात.
काय? अरे मोठ्यान बोल की. हा, शीट झालाय तुझ्यासारखा.
thank you, thank you.
जसं शीट चहा झालाय ना तसं आता शीट जेवण बी झालं पाहिजे. काय म्हणती का?
अगदी स्वीट बनवूया. बोल किशोर, काय खाणार?
अगं ते आम्ही सांगायचं विसरलो, ते आमच्या चुलत भावाच्या मुलीचा बर्थडे आहे ना, तर आम्हाला पण आमंत्रण आहे, आम्ही तिकडे चाललोय.
अरे यार, आज नाही ना.
अरे बर्थडे तर जावं लागेल ना.
हा बड्डेला जावा, पण जेवायला इकडेच या ना, तोपर्यंत आम्ही छान जेवण बनवतो.
आता बर्थडेला जाणार तर न जेवता कसं काय येता येईल?
बरं बरं बरं, आता चाललाच आहात बर्थडेला तर मग तिथेच जेवा. असं समजा की आमच्या काव्याने जेवण बनवलं आणि जेवा.
हो नक्कीच.
काव्या, आता आपण तिघी आहोत की नाही, मग आपल्या तिघींसाठी कर मस्तपैकी काहीतरी गोड कर. मी ना आज भरपूर जेवणार आहे. दीपालीबाई चला लागा कामाला.
हो मॅडम.
बरं चला आम्ही आवरतो. चल किशोर, आता बस सुटायची.
तुम्ही बसने जाणार आहे?
हो मग आता बसने जावं लागेल ना.
अरे त्यापेक्षा माझी स्कूटी घेऊन जा ना. काय ग मम्मी?
हो ना, अरे हे बघ गाडीची चावी इथेच आहे, गाडी घेऊन जा. उगाच कुठे बसने फिरत बसता आणि त्रास करून घेता.
बरं चालेल.
चालेल, आवरतो आम्ही. हां
हां बरं.
चला दीपाली ताई, आपण पण जेवण बनवूया. चला.
चला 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 चला.
काय काय विषय? खोटं का बोललीस बाहेर?
अरे बाळ, ह्यांच्यासोबत राहून ना मला बहीण भावाचाच फील येतोय. आपण कपल आहे हे विसरूनच चाललोय. म्हणून मला असं वाटलं की जरा बाहेर जावं, आपला वेळ आपण जगून पाहावं, म्हणून मी खोटं बोलले. भारी गेलं ना?
हां म्हणजे प्रॉब्लेम नाही, पण अगं असं आपण तर उद्या परवा पण जाऊ शकलो असतो ना. ती बिचारी पोरगी एवढी खुश होती तर थांबलो असतो ना तिच्या आनंदासाठी.
तू तिचा विचार कधीपासून करायला लागला? आणि मी जो प्लॅन करते त्याचं काय? त्याच्यात चिडतोय?
मी कुठे चिडलो? मला फक्त एवढं म्हणायचं की असं मुद्दाम केल्यासारखं वाटतं की नाही?
हो मुद्दामच केलंय मी. सो गपगुमान चालायचं, मी जे सांगते ते करायचं. कळालं? कळालं का?
हो हो हो, कळालं मला, कळालं. बरं चला चला जाऊया.
ह्या अशा कपड्यात?
काय याला काय झालं?
अरे म्हणजे छान नवीन ड्रेस घालूया, हिरो हिरोईनचा फील घेऊन जाऊया ना.
मी हिरोसारखाच दिसतोय. तुला करायचं असेल चिंता तू कर.
बरं तू राहू देत, मी चेंज करते. ठीक आहे?
ग्रेट.
मॅडम, आपली काव्या बघा की कशी कळी खुलल्यासारखी खुलली ना, किती खुश ना.
हो ना, ना तर काही महिन्यांपासून ना अगदी सुकलेल्या फुलासारखी झाली होती. ती नाराज होती तर अख्खं घर नाराज असल्यासारखं वाटत होतं. आता ती आनंदी आहे, खुश आहे, तर पूर्ण घर प्रफुल्लित असल्यासारखं वाटतंय. हो ना? <laughs>
हा ना. पण खरं सांगू का मॅडम, जेव्हापासून हे दोन बहीण भाऊ घरात आले ते ना, थोडं थोडं का होईना घरातलं पण आणि तुमचं पण चांगलं होत चाललंय, हाय का ना?
हो ना, ते तर आहेच. अगं काही लोकांचं पायगुणच चांगला असतो.
पण एक सांगू मॅडम, हे किशोर दिसतो असा नाही बरं का, लय हुशार आहे. असा चार चौघात तुम्हाला दिसतो शांत, पण लय डेंजर आहे बरं का.
त्यानंतर असं काय केलं की अक्षरशः त्या पोराला माफीच मागायला लावली बघा.
माफी मागायला लावली म्हणजे?
अहो काय झालं माहित आहे का, ती पोरग आधी नातच तोडायला नको म्हणत होतं. मग किशोरनं त्या पोराला जरा साईडला घेऊन गेला. नंतर असं काय झालं ना, पोरग डायरेक्ट पायच धरायला लागलं बघ. म्हणून म्हणती किशोर दिसतो असं नाही, लय हुशार आहे, दिसतो आपल्याला चार चौघात तो लय शांत गरीब, पण तो जर बोलायला लागला ना तर विषय सोडवून टाकतो बघा.
<laughs> असते अगं अशी काही लोकांकडे कला.
हा.
अगं चालीस, नीट जा हा.
हा.
अगं दीपा, त्यांना गाडीची चावी दे.
हो हो हो.
थांब थांब मी देते.
बरं चालेल मॅडम, येऊ मी? चला.
लय बारीक लक्ष देऊन बघायला गेलं ना तर कोमलसारखी येडी पोरगी ना मी आजपर्यंत नाही बघितली. आमची तशी बऱ्याच दिवसांची ओळख आहे बरं का, पण एवढं पण डीप भावना माझ्या तर नाहीत. जे काय आहे ना ते खरं सांगतो, पण याचा अर्थ मला ती आवडतच नाही असं नाही. आवडते मला पण ती आवडते, पण कधी कधी ती ज्या पद्धतीने माझ्यावरती हक्क जतावते ना ते मला आवडत नाही. किंबहुना मला एकाचं व्हायचंच नाही आहे, पण कधी कधी परिस्थिती अशी येते ना की सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागतं. जसं आता मी हिला म्हणजे माझ्या प्रेयसीला सांभाळून घेणार आहे. ती जे जे काय म्हणते ना त्याला होला हो करणार आहे. भारी वाटतंय ना बा? हां, म्हणजे अशा आवडत्या गोष्टी खाऊन मस्त वेगळ्या ठिकाणी फिरून असा सीन बघायला मिळणार, भारी वाटतं ना?
खूप छान वाटतंय.
हो ना? आणि शेवटी कसं आहे कोमल, महत्वाचं काय, तू खुश तर मी खुश.
अगदी खरे, तू खुश तर मी खुश. आपलं हे प्रेमाचं समीकरण असंच जपून ठेवायचंय. असंच एक विचाराने एक मताने असंच पुढे जाऊन आपलं हे कोमल नातं फुलवायचंय आणि कोणाच्याच नादी लागायचं नाही आणि कोणाला मध्ये येऊन पण द्यायचं नाही. कळालं का?
हो हो कळालं, कळतंय. आणि तू जे काय बोलतेस ना ते पटतंय सुद्धा मला. <laughs>
हो मग शेवटी ही कोमल पटण्यासारखंच बोलते आणि पटण्यासारखेच निर्णय घेते आयुष्यात. नाहीतर हे भाऊ बहिणीचं खोटं नातं त्या घरामध्ये जपून ठेवलं नसतं.
हो मग, ही कोमल आहे, तुझी कोमल. तिला जे पटतं तेच ती करते आणि किशोरसाठी, तिच्या प्रिय किशोरसाठी जे जे करता येईल ते ती करते.
खरं आहे, अगदी खरं आहे बघ. आणि तुझा हा निर्णय ना एकदम कौतुकास्पद आहे बरं का. म्हणजे मला कुठला जॉब नसताना, मी काही कमवत नसताना, मी फक्त अभ्यास करतोय असं असताना सुद्धा माझ्याबरोबर येऊन राहणं आणि माझ्यासाठी जमेल तेवढं करणं खरंच कौतुकास्पद आहे बरं का.
हो ना, thanks. शेवटी तू आहे म्हणून मी आहे आणि मी आहे म्हणून तू आहे. हो ना मग.
<laughs> येस, नक्कीच नक्कीच नक्कीच. तसं बघायला गेलं ना तर महिला, लेडीज, बाया, मुली यांची लईच बारीक आणि सोपी अशी स्वप्न असतात बघा. म्हणजे कोमलचंच बघा ना, तिची किती शॉर्ट स्वप्न आहेत. जॉब करणं, घर चालवणं, नवऱ्याची काळजी घेणं, मुलं जन्माला घालून त्यांची लग्न लावणं आणि मरण आलं की मरून जाणं. पण सर्रास माणसांचं, मेन म्हणजे माझं तर तसं नाही बरं का. मला जग बघायचं आहे. देवाने तयार केलेल्या या सगळ्या देखण्या रूपांना म्हणजेच बायकांना समजून घ्यायचं आहे. त्यांच्या भावना, त्यांचे विचार, त्यांचे सर्वच रूप मला भोगायचं आहे. आणि ते भोगण्यासाठी एकीच्या नादी लागून चालणार नाही. म्हणून मला वाटतंय मला बऱ्याच कळ्यांच्या जवळ जावं लागणार आहे. त्यांना फुलताना बघावं लागेल, मला त्यांचा भोग घ्यावा लागेल, मग माझी स्वप्न पुरी होतील, मगच मला जो अभ्यास करायचा आहे तो पुरा होईल. असो, बाकी सगळ्यांचा तर पुढे अभ्यास घेईलच, पण सध्या कोमल माझ्या जवळ आहे, तर आज तिला घ्यायचं बघतो, म्हणजे तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. चला मित्रांनो, आता खरा अभ्यास चालू करतो. आता खऱ्या भावना समजून घेतो, खऱ्या आठवणी तयार करतो. बाकी तुम्हाला गुड नाईट, शुभरात्री. तुमची रात्र रोमॅन्टिक असो.
काय असं का बघतोय?
कुठे काय तू एवढी सुंदर दिसतेस ना, किती बघितलं ना तर असं बघतच राहावंसं वाटतंय, मनच नाही भरत आहे.
हो का?
हो ना. आणि तुझा हा सुगंध, तुला सांगतो, कुठल्याच परफ्यूम बरोबर तुझी तुलना होऊ शकत नाही, कुठल्याच.
काय रे, आज लय मूडमध्ये दिसतोय.
मूडमध्ये म्हणजे आता दिवस एवढा विशेष आहे म्हटल्यानंतर मूड पण असं विशेषच असणार नाही का?
अच्छा, म्हणजे तू त्या काव्याचं मॅटर सॉल्व्ह केल्यामुळे विशेष मूड म्हणतोयस का?
नाही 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 नाही, थांब, तुझं काहीतरी गैरसमज होतंय. तसं नव्हतं म्हणायचं मला. आपण एवढं बाहेर फिरलो, एवढं छान छान ठिकाणी गेलो, एवढं निसर्गरम्य ठिकाणी गेलो आणि तुझ्या आवडत्या सगळ्या डिशेस पण खाल्ल्या आपण, म्हणून तो दिवस विशेष होता. आणि ह्या विशेष दिवसामध्ये आपल्यामध्ये जे विशेष नाही घडलं ते विशेष करावं म्हणतोय मी.
तुला सुरुवातीलाच सांगितलं होतं किशोर, का मला या रूममध्ये या भाऊ बहिणीचं नाटक करत असताना ह्या गोष्टी करायच्या नाहीये. आपलं जर करायचं झालंच तर ते आपल्या फ्लॅटवर आपल्या दोघांच्या खऱ्या नात्यात करायला आवडेल. माझं मन तयारच होत नाही करायला.
अगं पण कोमल, बघा ना, आजूबाजूच्या लोकांना काय वाटतं याच्याशी आपल्याला काय देणं घेणं आहे? आपल्याला काय वाटतं, आपल्या भावना काय आहेत त्या महत्त्वाच्या नाही आहेत का? हां, अरे
नको नको नको, त्या विषयावर बोलायलाच नको. जा तू जाऊन स्टडी कर, मी झोपते. असं पण मला उद्या नवीन कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी जायचंय. So bye.
बरं ठीक आहे, तू म्हणशील तसं. आणि मला पटतंय तुझं, सो रिलॅक्स. तू म्हणते ते बरोबर आहे, आपण नवीन फ्लॅटमध्ये करूयात मग. तू झोप, मी थोडं वेळ रिडिंग करतो आणि मग झोपतो मी पण. चल, गुड नाईट. आणि हो, ते लाईट बंद करून झोप. अरे मॅडम, तुम्ही अजून इथेच झोपला नाही आहात? फार लेट झालंय.
रोज झोपेच्या गोळ्या खाते ना, म्हणून झोपते.
अच्छा,
आज मुद्दामच नाही घेतली. म्हटलं जेव्हा झोप येईल तेव्हा झोपूयात. आतमध्ये काव्य झोपली, म्हटलं उगाच आपलं तिला डिस्टर्ब नको, म्हणून आपला व्ह्यू पाहत बसली.
Nice nice.
पण तू नाही झोपलास ते?
मी म्हणजे हो, मी झोपणारच होतो आत्ता, पण म्हटलं त्याच्या आधी थोडंसं रिडिंग करावं. कोमल झोपले आतमध्ये, म्हणून मी पण म्हटलं बाहेरच येऊन बसावं.
अच्छा अच्छा.
एनिवेज, तुम्ही कंटिन्यू करा, मी बुक वाचतो.
किशोर, एक रिक्वेस्ट होती.
हां,
म्हणजे बघ, तुला वाटलं तर, उगाच माझा फोर्स नाही.
नाही बोला ना.
आज माझ्यापाशी थांबशील? माझ्याशी बोलशील का? आज मला खूप बोलावंसं वाटतंय रे. फक्त मला झोप येईपर्यंत.
हो म्हणजे बरं चालेल, नो प्रॉब्लेम. तुमच्यासाठी तुमच्या आनंदासाठी मी बसायला तयार आहे.
किशोर, thanks,
मी त्याच्या
thanks, thanks, thanks.
चला मित्रांनो, आता खरा अभ्यास चालू करतो. आता खऱ्या भावना समजून घेतो, खऱ्या आठवणी तयार करतो. बाकी तुम्हाला गुड नाईट, शुभरात्री. तुमची रात्र रोमॅन्टिक असो.